नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये मी चिन्मयी स्वप्नील शेटे आज चतुर्थ गटातून सादरीकरण करू इच्छिते. मी इयत्ता दहावीत शिकते आणि आजच्या सादरीकरणाचा विषय आहे सत्संगती आणि उदारता अमूल्य निसर्ग देणगी. खरोखरच आपल्यासाठी या दोन देणगीच आहेत. पण सत्संगती म्हणजे नेमकं काय? अहो, अर्जुनाला श्रीकृष्णाची लाभली ना तीच सत्संगती. सीतेच्या निष्ठेची रामाला जी लाभली तीच सत्संगती. मोरोपंतांनीही म्हटलंय, सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो विषय सर्वथा नावडो. हीच आहे सुसंगती. पण ही सुसंगती किंवा सत्संगती नक्की आपल्या आयुष्यात करते काय? तर हेच पहिलं सुभाषित तुम्हाला सांगणार आहे. जाड्यं धियो हरति सिञ्चति वाचि सत्यं मानोन्नतिं दिशति पापमपाकरोति चित्तं प्रसादयति दिक्षु तनोति कीर्तिं सत्संगतिः कथय किं न करोति पुंसाम. ही सगळी कामं सत्संगती करते बरं का. म्हणजे आपल्यातील जडत्व, आळस किंवा दुर्गुण कमी करण्याचं काम सत्संगती करत असते. नेहमी आपण सत्य बोलावे असं इच्छिणारी सत्संगती असते. आपल्याला केवळ उन्नतीच्या मार्गावर चालायला भाग पाडणारी सत्संगती असते आणि दाही दिशांना आपली कीर्ती पसरवून आपलं चित्त समाधानी आणि प्रसन्न करणारी ही सुसंगती असते. सांगा पाहू, सुसंगती आपल्यासाठी काय काय करत नाही? तर सुसंगती ही आपल्याला एक चांगली व्यक्ती म्हणून जगण्यास खूप मदत करते. दुसरं सुभाषित आहे उदारतेवर. आपण वडीलधारे, अर्थातच पालक, शिक्षक किंवा इतर मोठ्या माणसांना बघतो आणि त्यांची उदारता ही ते उत्तम असण्याचं एक लक्षण आहे. तर अशाच उदारतेवर असणारं हे प्रस्तुत सुभाषित आहे. चातकस्त्रिचतुरान् पयः कणान् याचते जलधरं पिपासया सोऽपि पूरयति विश्वमंभसा हन्त हन्त महतामुदारता.
तर चातक पक्षी जसा थोड्याशा पाण्याची याचना जलधराकडे करत असतो, म्हणजे अगदी दोन ते तीन थेंब त्याला पुरेसे असतात, पण मेघ मात्र क्षुद्र मनाने तेवढंच थोडंसंच पाणी देतो का? नाही ना. मेघ मात्र त्याच्या त्या दोन तीन थेंबांच्या याचनेपुढे संपूर्ण विश्वच जलमय करतो. तर हीच आहे महान पुरुषांची किंवा मोठ्या माणसांची उदारता. उदारता ही एक उत्तम व्यक्ती असण्याचं अत्युत्तम लक्षण आहे हो. तर उदारता आणि सत्संगती ह्या दोन्ही आपल्या आयुष्यामध्ये तटस्थ अशा स्तंभासारखं काम करतात. आपल्या आयुष्यात एक सुसंगती निश्चितच हवी आणि आपणही इतरांसाठी सुसंगत ठरायला हवं हो. आणि हो, उदारता तर निसर्गातला प्रत्येक घटक आपल्याला शिकवतोच, त्याच्याकडून हा एक गुण निश्चितच आपण घ्यायला हवा. धन्यवाद.